या असल्या माणसामुळे असले काम होत असतात.
पडून गेले कर्नाटकचा.
आज म्हैसाळ रोड चौगुलेमळा झोपडपट्टीच्या या भागामध्ये ऊसाचं वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली आणि त्याचबरोबर बस या दोघांचा मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे. या दोघांच्या वरटकीपणामुळं या ठिकाणी जे ट्रॉली आहे ती ऊसाची ट्रॉली पलटी होऊन या तीन झोपड्यावरती पूर्णतः या ऊसाचा लोड सगळा पडलेला आहे. नशिबानं चांगले आहे की या ठिकाणी कोणी घरात त्या नव्हतं, नुकतेच घरातनं बाहेर पडले, ते मतदानासाठी ते गेले होते, त्यामुळं या ठिकाणी जीवितहानी वाचलेली आहे. पण मोठ्या प्रमाणात या तिन्ही झोपडपट्टीचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी जे कोणी आता मालक, ते ड्रायव्हर पण पळून गेला, बसचा पण ड्रायव्हर इथं काय पळून गेलेला दिसतोय. संबंधित कोण मालक असेल त्यांना कव्हर करून आम्ही या ठिकाणी क्रेननं ते सगळं काढून या ठिकाणी पूर्व आता या MSCBचा डाम सुद्धा पूर्णपणे मोडलेला आहे, तुटलेला आहे पूर्णपणे. त्याची सुद्धा दुरुस्तीसाठी MSCBच्या वायरमॅनना आपण या ठिकाणी कॉलिंग केलेलं आहे, ते लोक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आता ताबडतोब या ठिकाणी क्रेननं ते उचलून घेऊन पूर्ववत वाहतूक करावी, पोलीस खात्याला सुद्धा याच्याबद्दल सूचना देण्यात आलेली आहे.
असे आहे. आम्ही घरात TV बघताना आहे का नाही, ट्रॅक्टरचा आवाज आल्याने घराच्या बाहेर आल्यावर आहे का नाही, ट्रॅक्टरचा बॅलन्स बिघडल्याने ट्रॅक्टर घरावर पलटी झाली. आणि तुम्ही बघू शकता की असं इथं सगळं पत्रा वगैरे पडलेलं आहे. मग किंचित घरात कोण होते म्हणून दुर्दैवानं कोणाची मृत्यू काय झालेली नाही आहे, सगळेजण सुरक्षित आहेत. फक्त संसार तेवढं इथं घर पुढे म्हणजे घर वगैरे फुटले, उद्ध्वस्त एवढं झालेलं आहे तेवढंच. बाकी का हे म्हैशाळ रोड, चौगुलेमळा, झोपडपट्टी, मिरज.